कोंबड्या गावागावात आहेत, त्यांच्यासाठी काही घर बांधलंय का आपण? घराच्या कुठल्या तरी कोपऱ्यात एक टोपली खाली किंवा कुठल्या तरी एक पडीक रूम असेल, त्या रूममध्ये संध्याकाळी त्या येतात, बंद होतात. जसा दिवस उजडला की त्यांची चावचाव चालू झाली की त्यांना आपण खोललं की गावात जाऊन फिरतात. ना त्यांना निवाऱ्याची गरज, ना त्यांना तुम्ही काही अन्न टाकत. ते स्वतःच आपलं गावामध्ये अन्न शोधतात, अन्न आणि पाणी, आणि ते जगतात. परंतु ही आहे देशी कोंबडी, प्युअर गावठी कोंबडी. ही जरी गावात फिरत असली तरी अंड घालायला कुठे येते? आपल्या घरी. पिल्लावर आपण एकदा अंड्यावर आपण बसवली, पिल्ल झाली की ती पिल्ल घेऊन पण गावभर फिरते. पण पिल्ला सहा महिन्यानंतर तुम्ही तिच्या पिल्लांचं काय करणार आहेत तिला माहिती आहे. काय करणार आहेत आपण? कापून खाणार आहेत किंवा विकणार आहेत. तरीही ती पिल्लांना घर सुद्धा हे दाखवते. लिटरली जर तुम्ही काही ठिकाणी गेलात आदिवासी वाड्यांवर वगैरे, तर घरात पण नाही घेत. घराच्या बाजूला जे झाड असतं, अंगणातलं किंवा पाठीमागचं परसातलं जे झाड असतं, त्या झाडावर ह्या बसतात. पण अंडी घालायला मात्र बरोबर घरात येतात. अशी ही गावठी कोंबडी आहे. तर आपण